नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यातील शिक्षकाचा मुंबईत सत्कार, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. शिक्षण क्षेत्रात आपल्या निष्ठावान, नवोन्मेषी आणि प्रेरणादायी कार्याने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील असणाऱ्या एका आदर्श शिक्षकाला मुंबई येथे महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना हा पुरस्कार बारा ऑक्टोबर रोजी प्रदेश काँग्रेस शिक्षक सेलतर्फे मुंबईच्या दादर येथील टिळक भवनातील प्रदेश काँग्रेस कार्यालयात आयोजित कार्यक्रमात देण्यात आला. खेमराज नारायण तिगरे असे त्या आदर्श शिक्षकाचे नाव असून ते गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज नयनपूर येथील महात्मा गांधी नगर परिषद उच्च प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहेत. तर ते भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील राजनी या छोट्याशा गावाचे सुपुत्र आहेत. हा सन्मान प्रदेश काँग्रेस सेलतर्फे दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील टिळक भवन, दादर येथील प्रदेश काँग्रेस कार्यालयात सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. या सोहळ्याला राज्यातील अनेक मान्यवर, शिक्षणतज्ज्ञ आणि शिक्षक उपस्थित होते. खेमराज तिगरे या आदर्श शिक्षकाला मिळालेला हा सन्मान फक्त त्यांच्यापुरताच मर्यादित नसून एक छोटेसे राजनी गाव, लाखांदूर तालुका तसेच भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्याचा अभिमान वाढविणारा हा पुरस्कार ठरला आहे. खेमराज तिगरे यांनी त्यांच्या शाळेत सतत नवनवीन नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम आणि प्रयोग राबवून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, नेतृत्वगुण, सामाजिक जाणीव आणि राष्ट्रीय बांधिलकी विकसित केली आहे. इतकेच नव्हे तर त्यांच्या नेतृत्वात शाळेत डिजिटल शिक्षण, हरित शाळा, विद्यार्थी संवाद, संस्कार शिबिरे, पालक सहभाग, स्वच्छ शाळा अभियान, सांस्कृतिक व क्रीडा उपक्रम यशस्वीपणे राबविले गेले आहेत. स्काउट आणि गाईड क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्यांच्या शाळेतील बारा विद्यार्थी कब स्काउट विभागात राज्यस्तर चाचणी चतुर्थ चरण यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले, ज्यामुळे शाळा, तालुका आणि जिल्ह्याचा मान उंचावला आहे. तसेच वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये अकरा विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर सुवर्णबाण राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त स्काउटच्या मार्गावर आहे, जे राष्ट्रपती सन्मानाकडे वाटचाल करणारे तेजस्वी तारे ठरणार आहेत. या सर्व यशामागे तिगरे सरांचे उत्कृष्ट मार्गदर्शन, अखंड परिश्रमाचे फलित असल्याचे सांगितले जाते.